सो हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भाऊजीने आणून दिले आता चिकन. तर भाऊजी बोलले चिकन करा. त्यांनी काही चिकन वगैरे खाल्लं नाही खूप दिवस, म्हणजे ते म्हटले मला नाही खायचं, तर म्हटलं ठीक आहे. तर त्यांनी आणून दे म्हटलं चिकन आणि म्हटलं मस्त काळ्या माशातली झणझणीत भाजी करा. तर म्हटलं चला आपण चिकनची भाजी बनवू. आणि आशू गेला शाळेत, दीदी पण गेली शाळेत, नाश्ता वगैरे झाला. तर म्हटलं चला आता चिकन बनवून घेऊ आपण. मला वेगळं चिकन दिसायला पाहिजे जरा, मला गावरान दिसायला मीनाक्षी.
काय म्हणताय काय माहिती.
भाऊजीनं चिकन आणले का ते गावरान कोंबडीच आणले तेच कळालं मला. मला पहिलं म्हणलं गावरान आणणार आहे, हे मला चिकनला बघून ओळखू पण येईना काय म्हणून. आल्यावर विचारायला लागून बाहेर गेले. हा हा काय प्रकार आहे? मला असं वाटलं गावरान आहे, मला माहीत नाही मी म्हणजे आता
नवीन दुकानदार आणलं.
काय माहीत, पण हे चिकन नाही दिसायला, वेगळं दिसायले.
हो,
याचे पीस वगैरे जरा वेगळे दिसायले.
नक्की कोंबडीच होती का?
<laughs> नक्की कोंबडीच होते. आल्यावर विचारते, आता ते बाहेर गेले. पण मला नाही का असं चिकन नाही वाटायला, वेगळे पीस दिसायले त्याचे.
कसे आणले काय माहित.
<laughs> हा भाऊ कोंबडीचंच आहे, पण गावरान मला म्हणले होते ते मी गावरान कोंबडी घेणार आहे म्हणून.
हम्म.
तसं काही असलं तर काय माहीत, आल्यावर विचारलं.
मग तर जास्त उशीर लागतो शिजायला.
हा मग कुकर लावावं लागेल. ओ भाऊजी, चिकन आहे का काय आहे?
चिकन आहे काय?
म्हणजे मला मला असं वाटलं गावरान आहे.
मग गावरानच आहे की.
मग चिकन कशाला म्हणताय?
मग गावरान चिकनला काय म्हणतात?
गावरान चिकन म्हणायचं ना मग.
अरे
अहो मला ओळखायला नाही आलं, त्याचे पीस जरा वेगळे दिसायला लागले होते.
कसे वाईट ना?
हा खरं सांगा ना,
अहो, गावरान कोंबडी ती.
गावरान आहे ना?
हम्म.
बघा ते बघता मला कळलं थोडंसं, म्हणजे आहे मला त्यातलं नॉलेज. <laughs>
बघता क्षणी.
हा त्याचे पीस जरा वेगळे दिसले ना, कसं चिकन जरा हे असते ना, लाल असते.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल गावरान.
हम्म
तीनशे चाळीस
रुपये किलो
एक किलो पण नाही ते.
किती आहे?
आठ आठशे तीस ग्राम भरलं.
किती रुपयाचं
तीनशे चाळीस रुपये.
हे चिकन आहे?
हम्म.
तर आता तर आपण चिकनला किती शिफ्ट देतो?
चिकनला दोन शिट्ट्याच होतं चिकन.
हम्म. हे नाही होणार आता पण.
चार लागतात.
मला काय माहिती, पण नाही होणार आता माझ्या.
<laughs>
नाही, कारण की हे हाड असतं ना.
हम्म, म्हणून का?
ते इंजेक्शनच आहे.
कोणचं?
ते तुमच्यासारखं आहे ते फुसफुस.
आणि ते तुम्ही त्याच्याकडूनच आणलंय ना, त्याच माणसाकडून?
त्याच माणसाचं पण कोंबडी वेगळी आहे ना. ही शेतकऱ्याकडून घेतलेल्या का कोंबड्या आणि त्या पोल्ट्री फार्मच्या कोंबड्या. ती कोंबडी रात्र सातच्या नंतर हलत पण नाही.
कोणची?
ती आपण खात होती.
इंजेक्शन आली.
तिला जर कधी पाहिलं ना तुम्ही पोल्ट्री फार्म मध्ये, तुम्ही चिकन खाणं बंद करतात.
कमून? का?
<laughs> नाही खाऊ शकत माणूस.
तुम्ही पाहिलेले?
खरं काय एवढी बेकार असते?
मग तुम्ही कसं काय करता?
तुम्ही कसा खाता?
मी लय बिनलाज आहे.
गरीब गेले देश के गरीब. का म्हणून असं एवढं?
एवढं नाही होतच तेवढं, म्हणून लोक बाबासाहेबाला एवढं मानायला काय तुझ्या काळात. अरे हे इथून कटणीवाल्याच्या बाजूला.
अहो ह्यांचं हे मामाचं दुकान नव्हतं का तिथं?
नाही तर इथं ए बाबा मीनाक्षी, इकडं नको जाऊ, इथं इथं जाय.
ते मुसलमान माहित नाही का तुम्हाला? भाभी काय काय आणतात?
काय?
सॉरी, खडा मसाला आणा, धने आणा आणि खोबरं. आणि खोबरं किती आणा? पावशेर आणा.
हा?
माझ्या मासिया.
<laughs>
काय झालं? स्टॉप.
मला असं डाऊट आहे, पाणी राहिलं का नाही त्याच्यात.
करपलंय.
हम्म.
कसं काय वाचून झालं पण
हम्म? वास आला कसा? काही म्हणता का मीनाक्षी? दाखवा मधी. क्या ब्लॉगर बनेगा रे तू.
शिजले पण
हम्म.
पिवळं पिवळं का दिसायला एवढं हळदीचं प्रमाण? हम्म, मामी चला टेस्ट करून पहा.
शिजले ना व्यवस्थित.
हो, काही नका दाखवू. हो, शिजले. तुम्हाला देते ते टेस्ट करून. भाऊजी, हप्त्यातून एकदाच आणायचं, पण हेच आणायचं
मला तेच वाटायला.
है ना? काळ्या माशातली भाजी होणार आहे ती.
हा, छान आहे.
दोन चमचे टाकलेले.
तुमचे मिस्टर तिखट खातात का हो?
आमचे आमचे मिस्टर खूप खातात तिखट.
हा?
स्टॉप. बस ना आता.
हो मामी, मी तुम्हाला काय म्हणले होते? तुम्ही म्हणले
ते माटत दिसते पाहिले मोठा. आमची क्लॅरिटी खूप छान आहे हो.
खूप खूप.
खूप खूप म्हणजे काय कथा आहे.
किती दिले तर?
इथं भाकरी उकळत, भाजी उकळत होती. काय म्हणले? किती दिलेत काय?
किती दिले तुम्ही त्याला हो?
दुकानदाराला पैसे?
नाही हो, मोबाईलला स्टॉप करा.
सत्तर सत्तर बोलते, सत्तर. ह्याचं सत्तरच नाव पाडा आपलं.
बर, सत्तर.
सत्तर असं कत्तर कत्तर म्हणायचं.
सत्तर. काल मी फोन पे करते माझ्याकडे बघत आली तसं म्हणली बाई तर दिसत दिसत गिफ्ट मग आयफोन याच्याकडे आहे की नाही?
हम्म. हम्म, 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 हम्म. कोणाची दिसतेस ग?
हे भाकरी आहेत ना व्यवस्थित होत नाही का, कारण काय माहिती त्याचं पीठ जे आहे ना ते खूप दिवसापासून आपण यूज नाही केलं, त्याच्यामुळे.
पीठ चांगलं ना.
स्टॉप करा.
वहिनी तुम्ही अनलिमिटेड मारलं ना?
हा
रिचार्ज कोणता मारलाय?
अनलिमिटेड
हॉटस्पॉट चालू करा.
करा. तुम्हाला ते वरून येत नव्हतं हे करता.
वरच केलं, फक्त ढकललं होतं वरचं खाली तर बंद झाला. कसं काय?
बरं आता झालं का चालू?
<laughs> हा नवीन.
हां बस.